सकाळचं वातावरण असं आहे इकडं आणि ऊन होतं दुपारी, जरा आबाळच होतं पण गरम खूप होत होतं. लुसूला इकडं बांधलेलं आहे. थोडेसे थेंब येत आहेत झिमझिम झिमझिम, मोठा नाही आहे एवढा पाऊस. आणि खाली कोणीही नाही, सगळे वरती गेलेले आहेत वारं कावर सुटेल म्हणून घाबरून. तर आपण पण वरती जाऊया, पण आज त्यांना आईस्क्रीम वगैरे देऊया खायला. जरा थंड वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये थंड खायला देऊया, काय नाही होत. दुपारी खूप गरमी होती, आता असं आहे वातावरण इकडचं. मस्त वास येतोय मातीचा. पिलू काय झालं काय? तर आपण घेऊन जाऊया. ये, येणार का तू? आईस्क्रीम घेऊन जाऊया त्यांच्यासाठी. माझा हा टाइम असतो वरती बसायचा गप्पा मारत. जुलीला बांधलेला आहे इकडं. काय काय म्हणते जुली?
अमिताभ बच्चन जी हमारी गोकुलधाम सोसाइटी में आए, हमसे मिले, हमसे बात की, हमसे गले मिले.
जुलीची गादी इकडे. गजरा लावलाय. हेच मध्ये कोण गजरा लावलाय? काय आहे गजरा लावायसारखं?
है कि नहीं माधवी?
हा
गजरा लावण्यासारखं काय आई विचारा.
माधवी, ये देखो, अभी भी सपने में ही है.
जुली कुठं उभारले बघितलं का आईस्क्रीमला बघून? जुली खाली उतर.
हाँ माधुरी जी,
काय लावले? तारक मेहता.
आत्माराम भिड़े ने आवाज निकाली.
कुणा कुणाला आवडतो तारक मेहता? आणि मंगल मावशीला आहे का नाही? मंगल मावशी तारक मेहता. ही आमची मंडळी इकडं आणि इकडं बसून बघतात का तारक मेहता?
मला आवडतं तारक मेहता.
पण इकडून काय दिसतंय तुला?
ऐका इथं मला
खोटारड्या. आईस्क्रीम कोण कोण खाणार?
आत्माराम तुकाराम भिड़े गोकुलधाम सोसाइटी का एक्सटर्नल सेक्रेटरी ऐसे लेंगर बनियन में खड़ा था.
आवडतच नको.
आ तुला नाही खायचं? हा
नको, आवडत नाही सगळ्यांना
एखाद्या वेळेला आवडतं, एखाद्या वेळेला आवडत नाही.
नाही.
हाँ कोई आए थोड़ा.
याचे नाटकं असतात. घ्या एक घ्यायचंय, घ्या.
बिल्कुल बिल्कुल, जैसे
नसली तर नसली,
घ्या मंगल मावशी.
शराबी कभी कभी सिलसिला फिल्मों में दिखते थे ना, तो ऐसे आज भी दिख रहे हैं.
नसली तर नसली, दुसऱ्या वेळी येते का
वरून पाऊस, थंड थंड आईस्क्रीम आणि त्याच्यात थंड आईस्क्रीम.
हा ना. थंड आईस्क्रीम. आज ऊन नाही ना काय नाही, आज इकडे पाऊस आहे, पाऊस आहे इकडं आज.
चल सुशीला मावशी. हा
हा.
चला
यस यस, शाबाश माधवी, वेरी गुड जेस्चर.
चला.
जब भी अमिताभ बच्चन जी तुम्हारा अचार खाएंगे ना, उनके मन में तुम्हारा ही विचार आएगा.
तर आता टीव्ही बंद करायची का चालू ठेवायची आहे?
और जरा सोचो, अगर
बंद करू? कसं आहे आईस्क्रीम? मस्त आहे. असं काढून खायचं असतं, याला बाजूनी काढायचं असतं. हा हा तसं काढायचं असतं. हा कागद जाईल.
सगळं बाई.
कुंभारचे लय नाटके असतात हा दुधासाठी.
वो सुपरस्टार को हमने हमारे
खाऊन सांगा सगळ्यांनी.
छान आहे. बर बर.
तर आता चाललेला आहे पाऊस वरून झिमझिम, आणि इकडं तारक मेहता बघायचं चाललंय.
all of us and whole Gokuldham society.
आराम मस्त चाललंय इकडं सगळं. काय मस्त आहे का पाटगावकर?
हो.
हा छान आहे.
जेठालाल कैसे लकी हो गया?
छकुले, कसं होतं? छान आहे. उतरा येत नाही का खाली आता? छकुली आज खाली उतरली नाही. छकुली माझ्यापाशी आली नाही. खाली येतो. बरं, आता ये. आता पाऊस आला छकुले. मी बसा इथंच, त्यांचं बघायचं फक्त काय खेळतात त्यांनी. हा, बसा गोल.
असं गोल बसा, गोल.
गोल बसा, गोल. तुंब्याचा खेळ कुणी खेळलाय का? त्याच्या मागं तुंबा लपवतात बघा, शोधायचा.
हा, माहिती आहे मला.
इकडे मंगल मावशी.
रुमाल टाकायचा.
रुमाल टाकायचा.
हा.
आणि तो आपण शोधून काढायचा.
हा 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 हा, सरक मंगल मावशी इकडं तू. हा, झाले का गोल तुम्ही? हा, मग आता कुणाकडे रुमाल काय टावेल वगैरे घ्या ना छकुलीचा. टावेलाला गोल गोल करायचं आणि त्यांनीच पाठीत मारायचं. मग ज्याच्या पाठीमागं सापडेल ना. तुम्हाला माहिती नाही का तो खेळ?
माहिती आहे मला.
हा.
माहिती आहे ना?
हा, कुंभार काय म्हणायचा?
माझ्या आईचं पत्र हरवलं.
कुंभार.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
हा हा, हे मामाचं पत्र हरवलं तुम्ही म्हणायचं. तुमच्यापाशी जरी असेल ना तर तुम्ही सांगायचं नाही.
पत्र हरवलं ते मला सापडलं, ते टाकून गेलं म्हणून.
हा.
मामाचं पत्र हरवलं
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
परत जाऊ तुम्ही घ्यायचं, मग मला सापडलं परत घ्यायचं.
आता तुम्ही शोधायचं.
पाठीमागे.
आता शोधा.
पाठीमागे टाकलं ना, मग उठायचं, मग फिरायचं, मग तुम्हाला सापडलं, मग यायचं.
मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं. मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
आता एकाला कुणाला तरी शिवायचं, उठ म्हणायचं तू कुणाला या या इकडे या. ते पत्र सांगायचं नसतं.
हरवलं.
हा, आता उठ म्हणायचं मंगल मावशीला. हा, झाकून ठेव मंगल मावशी. हा, सापडलं पण मारायचं मारायचं मारायचं. हान तिला हान. हा, सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
हा, या आता मंगल मावशी परत खेळ. म्हण की म्हण मामा.
पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं
ते मला सापडलं.
आता तू कुणाला तरी खो देऊन उठवायचं.
ते आम्हाला सापडलं.
थांबा किंवा चला मावशी. बरं उठू द्या आता. हा जावा आता, जा. हा जावा. तिला नसते मारायचं. <laughs> चला मावशी, चुकीचं केलं तुम्ही.
पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं.
आता कुणाला तर उठवायचं. पाटगावकरला उठवायचं. पाटगावकरला उठवायचं तुम्ही. तिला असं उठ म्हणायचं. तू आता हुडक. तुम्ही म्हणा ना. अहो चल मावशी, तिला उठवायचं तुम्ही तिला.
हिला, मुलाला.
हा जा आता म्हणा, जा हुडक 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 पाडोळकर मामाचं पत्र.
मामाचं पत्र.
मामाचं पत्र सापडलं. मार कुंभारला. हा आता म्हणत फिर मामाचं पत्र.
मामाचं पत्र हरवलं.
मामाचं पत्र हरवलं.
तिच्या तिच्या मागं टाकायचं. हा हा खो देऊन हा टाक तिथं.
थांबा, एक फेरी मारते.
हा बर.
मामाचं पत्र बोल. मामाचं पत्र हरवलं. ते मला सापडलं.
हा ये अजून म्हण म्हण मामाचं पत्र.
मामाचं पत्र हरवलं.
छकुलीला उठव आता. उठ म्हणायचं छकुलीला. पाडोकर उठ म्हणायचं, हुडक म्हणायचं पत्र. हुडक.
उठ.
हा हुडक आता मामाचं पत्र. हा तू बस त्या जाग्यावर. हा हळूहळू. हा पत्र सापडलं की त्या माणसाला मारायचं एक धपाटा ते टावेलाचा. म्हणा मामाचं पत्र हरवलं.
मामाचं पत्र हरवलं.
मार म्हणता आईला. हा आणि ये पुढं.
पत्र हरवले.
ते आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवले. ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवले.
ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवले.
आता टाक कुणाच्या तरी माग तुला. हा टाक तिथं. हा टाक. हा चला आता <laughs> उठ. नाही ये पुढं पुढं ये म्हण म्हण.
पुढे यायला मारले ना.
हा हा उठ मंदाईला उठ आता.
हे असा एक राऊंड.
मंदाईला उठ उठ म्हणा. हा
नाही उडक आता.
हा हा म्हणा. हा
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं. मारायचं.
मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं. मामाचं पत्र हरवलं ते मला सापडलं.
टाक सुशील. हा ये आता फिरी मार. सापडलं. मामाचं पत्र हरवलं.
ते मला
सापडलं.
मामाचं पत्र हरवलं ते.
आता उठव कुणाला तर जाऊन तिकडं. जा तिकडं पुढं. इकडे इकडे इकडं इकडं जायचं परत. हा पत्र हरवलं.
ते मला सापडलं.
हा
आम्हाला सापडलं.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र हरवलं. ते आम्हाला सापडलं. मामाचं पत्र
वचला वचला मावशीला टाकले. आता काय करा, उलटच झाले. ते टाकून पुढे जाऊन दुसऱ्याला उठवायचं असते. हा, बसा.
मामाचं पत्र हरवलं.
ते आम्हाला सापडलं.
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 हा, मग उठायचं. तू हात लावलायस ना, उठायचं.
आता काय खेळणार आहे तुम्ही? जिम्मा ना? हा, खेळा. म्हणा गाणं म्हणा.
जिमाचं गाणं म्हणा.
जिम पोरी जिम, कपाळात भीम, पोरी आल्या जिम पोरी जिम,
हा. दायेतो
मधुर गुलाल फेकितो, या गुलाला
आमच्या वेण्या झाल्या वेणी मोकळी, सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याच्या दोन.
गुलाबा राईबाईचा कंबड पाठी खाली झालेला, पाठी गेली उडून, उमरा गेला पळून.
आठवलं ते म्हणायचं.
अजून एक असं होतं, आम्हाला चक्करचं काय म्हणतात,
हा.
खिस बाय खिस, दोडका खिस, दोडक्याला लागली गोड, अजून एक खिस बाय, अजून एक खिस, अजून एक खिस बाय, अजून एक खिस.
हो, बाई खिस.
हे पण खेळायचं, हे बी खेळायचं.
हा ना.
ती चक्कर यायची भीती वाटते म्हणून नाही मी खेळत.
दोडक्याची फोड लागते गोड.
नाही, नाही, हे तर लय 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 चालायचं.
ते खिस बाय खिस ना, कमरेवर हात देऊन. हा.
खिस बाय खिस, दोडक्याची फोड लागली गोड.
दोडका खिस.
अजून खिस बाय,
अजून तोड बाय, अजून.
नाही, अजून किस बाई अजून.
चकुले, तू काय खेळले तुझ्या तिकडं तेलुगूमध्ये? होय, तुझ्या तिकडं काय खेळायचे? कसं काय खेळायचे दाखव.
तेलुगू मधून.
काय काय दाखवते, दाखव.
हे प्रॅक्टिस केलं.
हा, छकुली पण दाखवणार आहे. हा, हळू हळू.
हे कन्नड आहे, तेलुगूमध्ये.
हा, पडशील हा, हळू. हा.
ये तिच्या पुढे ये ग.
अशी हा.
तिच्याकडे कर पाठ.
तोंड कर.
हा, तिकडे तोंड कर आणि ये तिच्या पुढे. हा.
टिकली मारून हे जावा, तांदूळ निसा.
कुणी बी यावं आणि टिकली मारून
हा, लपा लपा करतात. कोणतरी लपा ना घरात जाऊन कुठं तर.
कुठं तरी लपायचं.
हा.
टिकली मारून.
नाही, लपायचं नाही. कोण टिकली मारली ते ओळखायचं. हा.
बरोबर बरोबर.
लपायचं नसतं. पाटगावकर, पाटगावकर, जागेवर बसायचं आणि टिकली मारायचं, कोण मारली ओळख म्हणायचं.
ओळख म्हणायचं. बरोबर आहे.
तुम्ही हा खेळ खेळायचो का छकुले?
हो, हा, ये आम्ही.
हा, मान हलवायची असती, मुंडी अशी अशी हलवायची असती. हा गरा.
तिकडे लपायचं होतं.
ओळख ग कोण?
मग
नाही, डोळे गच्च झाकायचे, तिथं बसूनच अशी टिकली मारायचं आणि कोण मारली
टिकली मारून जावे असं म्हणायचं.
हा, टिकली मारून जावा.
कुंभारचे डोळे झाकले.
तांदूळ निसा.
हा.
गपचीप तांदूळ निसा.
तर ही छकुलीनं आपल्या खेळ खेळलेला आहे आणि आता ही खेळ खेळतील. खूप वेळ झालं वरती आहे मी आणि तुम्ही खेळ खेळत बसा.
फू बाई फू, फू गडी फू.
दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
फू गडी फू, जमलास काय माझ्या गोविंदा तू. फू बाई फू, फू गडी फू.
दमलास काय माझ्या गोविंदा तू.
किस बाई किस, गड बाई किस.
अजून तोड बाई, अजून तोड.
असा किस बाई किस, गड बाई किस.
पडशील पडशील.
बाई पिंग, चवळीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा गाणं मस्त.
लहानपण केलं बाई. आता मला द्या ना बाई, टिकली मारून जा.
तर आपली छकुली टिकली मारून जायचा खेळ खेळायची म्हण. तर हे आहे त्यांच्या आठवणी जुन्या आणि मस्त मैत्रिणी गप्पा मारतायत.
म्हणायचं आपल्याला काय येतं ते म्हणायचं.
आ होय, म्हणा आता, म्हणा असंच भेटूया म्हणावं पुढच्या व्हिडिओला.
असंच भेटा.
धन्यवाद.
आशीर्वाद.